नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शासनाने देशी गाईला राजमाता दर्जा दिल्याबद्दल बेडग येथे सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन शासनाचे आभार मानले व पेढे साखर वाटून आनंद साजरा केला. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हा प्रमुख माननीय विष्णुपंत पाटील म्हणाले, शासनाने गोमातेला राजमातेचा दर्जा दिला ही फार आनंदाची गोष्ट आहे. मात्र शासनाने आणखीन एक बाब लक्षात घेणे गरजेचे आहे. गोमातेचा सर्वे करून आकडेवारी काढावी व प्रत्येक गोमातेला पालनपोषणासाठी पाच हजार रुपये अनुदान द्यावे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. याप्रसंगी कैलास देसाई म्हणाले, शासनाचे मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण गोवंश टिकण्यासाठी गोमातेला राजमातेचा दर्जा शासनाने दिला ही हिंदू धर्मीयांसाठी फार अभिमानास्पद गोष्ट आहे. यावेळी बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हा प्रमुख विष्णुपंत पाटील, कैलास देसाई, दिलीप शेगणे, सुजितभाऊ लगडे, शिंदे, जाधव तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.